वयोवृद्ध महिलेच्या खुनाचे रहस्य उलगडून तिचा सावत्र मुलगा व पती अशा दोन आरोपितांना अटक करण्यात गुन्हे शाखा कक्ष दोन वसई यांना यश. दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी साडेनऊ वाजताच्या सुमारास गुन्हे शाखा कक्ष दोनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री समीर अहिरराव यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी वसई पश्चिम स्थित डीमार्ट समोर असलेल्या पेरियार अपार्टमेंटच्या डी एकशे एकमध्ये राहणारी वयोवृद्ध महिला श्रीमती आर्शिया खुसरू वय एकसष्ट वर्ष ही मृत अवस्थेत संशयितरित्या तिच्या राहत्या घरी आढळून आली होती. तसेच तिच्या प्रेतावर शवविच्छेदन न करता तिचे पती व इतर जवळच्या नातेवाईकांनी त्यांच्या धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे तिचा परस्पर अंत्यविधी करून प्रेत दफन करण्यात आले असल्याबाबतची माहिती बातमीदाराने दिली. परंतु सदरचा प्रकार हा प्रत्यक्षात अपघाताचा नसून खुनाचा असल्याबाबत बातमीदाराने खात्रीशीर बातमी दिली होती. वरील नमूद मिळालेल्या बातमीची सत्यता पडताळण्याच्या अनुषंगाने सदर माहितीचा आशय गुन्हे शाखा कक्ष दोनचे पोलीस निरीक्षक श्री समीर अहिरराव यांनी माननीय वरिष्ठांना कळविले असता माननीय वरिष्ठांनी पोलीस निरीक्षक समीर अहिरराव यांना मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सत्यता पडताळून पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशास अनुसरून पोलीस निरीक्षक समीर अहिरराव यांनी गुन्हे शाखा कक्ष दोन वसई याचे पोलीस पथके तयार करून तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली. त्यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले मयत महिलेचे नातेवाईक व इतर साथीदार तसेच घटनास्थळावरील भौतिक पुरावे, त्याचप्रमाणे घटनास्थळावरील सी सी टी व्ही फुटेजचे बारकाईने काळजीपूर्वक विश्लेषण करण्यात आले. त्यातील निष्पादित तथ्याच्या आधारे वयोवृद्ध मयत महिला श्रीमती आर्शिया अमीर खुसरो वय एकसष्ट वर्ष मयत तिचा सावत्र मुलगा इम्रान अमीर खुसरो यास ताब्यात घेण्यात आले. मयत हिचा सावत्र मुलगा इम्रान अमीर खुसरो याच्याकडे प्रथमतः पोलीस पथकाने केलेल्या चौकशीस तो कुठलीही दाद देत नव्हता व पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देऊन पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु गुन्हे शाखा कक्ष दोनच्या पोलीस पथकाने तपास कौशल्याचा वापर करून केलेल्या चौकशीमध्ये त्याने तो खेळत असलेल्या व्ही आर पी ओ या नावाच्या ऑनलाइन गेम खेळण्यासाठी त्यास एक लाख ऐंशी हजार रुपयांची आवश्यकता होती, म्हणून त्याने ते पैसे मागण्यासाठी त्याची सावत्र आई आर्शिया अमीर खुसरो हिच्याकडे जाऊन पैशांची मागणी केली. परंतु तिने त्यास सदरचे पैसे देण्यास स्पष्ट नकार दिल्याने त्यास तिचा राग आला. सदर रागातून त्याने त्याची सावत्र आई आर्शिया अमीर खुसरो हिचे डोके राहते घरातील किचन ते हॉलमध्ये येणारे पॅसेजमधील वॉश बेसिनजवळील भिंतीच्या अणकुचीदार कॉर्नरवर डोके आपटून व तिच्या तोंडावर लाथा मारून तिचा खून केला. त्यानंतर त्याने मयत तथा त्याची वयोवृद्ध सावत्र आईच्या घरातील बेडरूममधील कपाटात ठेवलेल्या दोन सोन्याच्या बांगड्या व एक सोन्याची चैन असा मौल्यवान ऐवज चोरी केला. तसेच आरोपित इम्रान खुसरू याने त्याचे वडील तथा वयोवृद्ध मयत महिलेचा पती अमीर खुसरू याला सदर घटनेबाबत माहिती दिली. त्यावेळी वयोवृद्ध मयत महिलेचा पती अमीर खुसरू याने मुलाने केलेल्या गुन्ह्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मयत तथा त्याची वयोवृद्ध पत्नी आर्शिया खुसरू हिचे खुनाच्या पश्चात तिचे घटनास्थळी सांडलेले रक्त पुसून पुरावा नष्ट केला. तसेच पाहिजेत आरोपीच्या मदतीने मयत महिलेच्या प्रेताची विल्हेवाट लावणे सहज व सुकर व्हावे या हेतूने त्याच्या परिचित डॉक्टरांकडून मयत वयोवृद्ध महिलेचे मृत्यू प्रमाणपत्र प्राप्त केले. तदनंतर वयोवृद्ध मयत महिलेचा पती अमीर खुसरू याने त्याच्या वयोवृद्ध मयत पत्नीचा मृत्यू तिच्या राहत्या घरातील जमिनीच्या फरशीवर पडल्यामुळे तिच्या डोक्यात झालेल्या जखमेमुळे मृत्यू झाल्याचा जाणून बुजून बुद्धी पुरस्कार खोटा बनाव करून सदर माहिती तिचे नातेवाईक व इतर नागरिकांना दिली. त्यामुळे मयत वयोवृद्ध महिलेच्या नातेवाईकांनी मयतीचा पती अमीर खुसरो याच्या सांगण्यावरून सर्वांनी विश्वास ठेवला व धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे अंतिम संस्कार केले. वरील संवेदनशील घटना या प्रकाराबाबत सखोल चौकशी अंती वसई पोलीस ठाणे गुन्हे शाखा कक्ष दोन येथे नेमणुकीस असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर शिंदे यांनी सरकारतर्फे दिलेल्या प्रथम खबरीवरून वसई पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन एक सहा दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन दोन तीन आठ अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदरची कामगिरी श्री निकेत कौशिक पोलीस आयुक्त, श्री दत्तात्रय शिंदे अप्पर पोलीस आयुक्त, श्री संदीप डोईफोडे पोलीस उपआयुक्त, श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री समीर अहिरराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोपान पाटील, श्री सागर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक श्री अजित गीते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय नवले, मुकेश पवार, रवींद्र पवार, मनोज मोरे, चंदन मोरे, पोलीस हवालदार प्रफुल्ल पाटील, प्रशांत कुमार ठाकूर, सचिन पाटील, जगदीश गोवारी, दादा आडके, सुधीर नरळे, राहुल करपे, दिलदार शेख, अनिल साबळे, प्रतीक गोडगे, राज गायकवाड, महाराष्ट्र सुरक्षा बळ रामेश्वर केकान, अविनाश चौधरी, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष दोन वसई, तसेच सायबर सेलचे सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.